हो, आठवलं. हो, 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 आठवलं, आठवलं. हो, हो. अशा ह्या आमच्या मैत्रिणी कावेरी प्रवास करत करत आपल्या माहेरी पोहोचल्या. पण माहेरी पोहोचत असताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली का? ह्यांनी यांच्यासोबत काहीतरी आणलं होतं. तुम्हाला दिसलं का हो काकू काही? ह्यांनी यांच्यासोबत, मला दिसलं बरं का, पण काहीतरी गाठोडं ह्यांनी यांच्यासोबत आणलं होतं. कशाचं गाठोडं तुम्ही सोबत घेतलंय? धुण्याचं गाठोडं. माहेरी जाताना धुणं काय करायचं तुम्हाला घेऊन? पाणी नाही. पाणी नाही. तुमच्याकडे कधी येतं का पाणी? त्यांच्या सातारा परिसरात तर पाणीच नाहीये. तुमच्याकडे किती दिवसात पाणी येतं का? 8 दिवसाने. तुझ्याकडे? पहा, म्हणून ह्या मैत्रिणींना एवढं धुणं साठवून ठेवलं, माझं कुठं न्यायचं तर नदीवर नेलं. अगं, पण तुम्ही एवढ्या सुशिक्षित आहात, तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतात, तुम्ही समाजकार्य करता, मग ती नदी प्रदूषित होणार नाही का? सगळ्या तयारीनिशी निघाल्या थोडीमध्ये बादली सहित. बघा बरं किती काळजी, नदी प्रदूषित होऊ नये म्हणून त्याची पण काळजी आमच्या मैत्रिणी घेत आहेत. धुणं धुवायचंय, बादली आणली आणि गप्पा मारत मारत धुणं धुणार आहे बरं का आता ह्या. कारण धुणं धुतात ना आता. धुवा बरं तुमच्या सासूबाईंचं धुणं. सासूबाईंचं धुणं झालं? सहावार नेसत असतील ना हल्ली?
नऊवार, नऊवार.
अगं बाई, सासूबाई आधुनिक आहेत, पण तरी नऊवार जपत जपत पारंपरिकता सांभाळतात, म्हणून त्यांची नऊवार आहे म्हणे धुवायला. बरं, तुमच्या मामांजींचं धुणं धुवा बरं. अगं बाई, मामांजी धोतर घालत असतील ना पांढरं स्वच्छ? खुर्चीवर बसलेले असतात म्हणे, काय खराबच होत नाही ते, म्हणून पटकन झालं. तुमच्या जाऊबाईंचं धुणं धुवा. ड्रेस घालत असतील ना? मग झालं तरी सुद्धा. नणंदेचं धुणं? सगळ्यांचं धुणं कुसू कुसू झालं. आता पुढची मला बघायची आहे का? आहोंचं धुणं धुवा बरं जरा. अगं बस. फाटून पडलं ते किती दिवसात बसले. अगं बाई, एवढं जर धुणं तुम्ही धुवून बसल्या तर ते फाटणार नाहीत का कपडे? आता हे झालं यांचं पारंपरिक धुणं. आता आधुनिक पण धुणं धुतात बरं का या. बघूयात कसं धुतात ते.
आधुनिक सुना, वेळ नाही ह्या सुनांकडे, म्हणून त्याच्यासुद्धा त्यांनी मार्ग शोधलेला आहे. एक, दोन, तीन. तुमच्या सासूबाईंचं धुणं धुवा बरं.
सासूबाईंचं धुणं 1 मिनिट.
1 मिनिट म्हणे सासूबाईंचं धुणं, लक्षात आलं का? तुमच्या मामांजींचं धुणं?
मामांजीचं धुणं 1 मिनिट.
तुमच्या नंदेचं आणि जावेचं धुणं?
नंदेचं धुणं 1 मिनिट. जावेचं धुणं 1 मिनिट.
तू किती मिनिटावर लावतेस? तुमच्या आहोंचं धुणं धुवा बरं जरा आता.
आहोंचं धुणं 30 मिनिट. आहोंचं धुणं 30 मिनिट.
30 मिनिटात लावलं म्हणे आहोंचं धुणं, कळालं का तुम्हाला? बाकीच्यांचे सगळ्यांचे धुणे एक एकच मिनिटावर लावले. 30 मिनिटात लावल्यावर ते कपडे वॉशिंग मशीनला राहतील का?
ब्रँडेड कपडे.
ब्रँडेड कपडे फाटत नाहीत का बाबा? असं आहे का? बरं, ब्रँडेड कपडे असल्यामुळे ते किती मिनिटात आले तरी फाटत नाहीत म्हणे. धुणं लावत बसा तुम्ही आता, खूप धुणं धुत बसा मग. पण धुणं धुता धुता थकले असणार की नाही? इतकं धुणं धुतलंय तर लाह्या फोडता आहात. नागपंचमी येऊ घातलेली आहे. नागपंचमीला ज्वारीच्या लाह्यांचं अनन्यसाधारण महत्त्व आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे. लाह्या ह्या ह्या दिवसामध्ये पचायला सुलभ असतात, म्हणून आपल्या पूर्वापार परंपरेने कदाचित नागपंचमीचं औचित्य साधत लाह्या खाण्याची पद्धत आपल्याकडे रूढ केली असावी. म्हणून आमच्या मैत्रिणी सुद्धा लाह्या कशा कशाच्या फोडणार आहेत, पारंपरिक लाह्या फोडता फोडता आधुनिक लाह्या कशा त्या फोडणार आहेत हे आपल्याला बघायचे. एक, दोन, तीन. या लाह्या कशाच्या कशाच्या, या लाह्या समृद्धी महामार्गाच्या मार्गाच्या, या लाह्या कशाच्या कशाच्या, या लाह्या वेग नियंत्रणाच्या नियंत्रणाच्या, या लाह्या कशाच्या कशाच्या, या लाह्या अपघात टाळण्याच्या टाळण्याच्या, या लाह्या कशाच्या कशाच्या, समृद्धी महामार्गावरती चहा कट्टा होण्याच्या होण्याच्या, या लाह्या कशाच्या कशाच्या, या लाह्या आपला प्रवास सुखकारक होण्याच्या होण्याच्या होण्याच्या. अशा ह्या सामाजिक लाह्या. हात हाट पंढरीची वाट, माहूरचा घाट. हात हाट पंढरीची वाट, वणीचा घाट. हात हाट पंढरीची वाट, तुळजापूरचा घाट. हात हाट पंढरीची वाट, कोणतादेवीचा घाट. हात हाट, हात हाट, हात हाट, हात हाट, हात हाट, हात हाट. असा हा आमचा घोडा या रिंगणामध्ये. सासू सुनांच्या भांडणाचा आवाज येतोय. तुम्हाला आलाय का कुणाला? आलाय का आवाज? नाही ना? तुम्हाला आलाय का? हो. आला ना? भडक, एकदम भडक आवाज आला. अगं अगं सोनबाई, अगं अगं सुनबाई, सुनबाई तयार आमच्या. आम्ही निघालो त्यावेळेला छान बाहेरचा पाऊस होता हलका हलका. म्हटलं छान भजे करावे आणि अद्रकाचा छानसा चहा करावा आणि निवांत टेबलवर बसून भजे खावे. म्हणून अद्रकाचा चहा करण्यासाठी काय बाई मी फक्त तेवढी ती किचनमध्ये गेली आणि परातभर भजे टेबलवर आणून ठेवले. चहा आणेपर्यंत परातीतले भजे गायब. माहिती मला कोणी खाल्ले असतील ते. अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, परातभर भजे काय ग केले, काय ग केले?
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? बाहेर इतका छान पाऊस पडत होता, यांनी चांगले छान परातभर भजे केले होते, म्हणून मग मी माझ्या सगळ्या मैत्रिणींना बोलवलं आणि परातभर भजे खाऊन टाकले, खाऊन टाकले. आणि तसंही एवढे परातभर भजे यांनी खाल्ले आणि यांना काही झालं तर कोण नाही करणार आहे सांगा.
मोठी आली सासूच्या काळजीची. माझा लोक आहे का मला? मला काही झालं तर काय तुला काय त्याची काळजी आहे का? बरं आता परातभर भजे खाल्ले. आता बघा परत तिला विचारते मी काय केलं माझं तिने. अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, आता म्हटलं श्रावण महिना सुरू झालाय, माहेरी माझा कार्यक्रम होता, छानपैकी माझ्या परंपरेची चालत आलेली पैठणी नेसावी आणि तयार होऊन जावं म्हटलं.
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई?
म्हणून ट्रंकेतली पैठणी काढली आणि अशी समोर ठेवली. थोडंसं मध्ये मी माझी ज्वेलरी आणायला म्हणून गेले तर बघते तर काय पैठणी गायब. माहिती मला कुणी घेतली ती. अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, अगं ट्रंकेतली छान मी माझी पैठणी इथं काढून ठेवली होती, कोणी घेतली?
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई?
तूच घेतली ना?
छान पैठणी यांनी मला कधी पण नेसायला दिली नाही, म्हणून मी पण पाहिलं की यांनी ते सोफ्यावर ठेवलेली, मी ती घेतली आणि ड्रेस शिवायला दिली, ड्रेस शिवायला दिली.
पाहिलं का म्हणे आता पैठणी घेतली आणि त्याची ड्रेस शिवायला दिली. पण मी पण कोण आहे? सासू. कोण आहे मी? सासू. आता बघाच काय करते ते. ही आणि हिची आहो सध्या मान्सून साड्यांचा सेल चालू आहे म्हणून खरेदीला गेले. खरेदी करून डिझायनर साड्या घेऊन आली आहे खूप साऱ्या, दाखवल्या मला. माझी पैठणी गायब होती ना, माझ्या लक्षात होतं. म्हटलं आता डिझायनर साड्या आणल्यात, बघावंच आता. त्या डिझायनर साडी घेतली, पडदे शिवायला टाकली, पडदे शिवायला टाकली. मग आता असंच. अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, पाहिलं तर सगळं काही तुम्हाला घरात हीच करते.
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई?
सुनबाई म्हटलं की अगदी सासूत पण येते. काय म्हणता सासूबाई, येतेच माझ्या मागे लगेच. आता एवढे सगळे आपल्याकडे दागिन्यांना अनन्यसाधारण महत्व आहे, म्हणून सगळे दागिने कार्यक्रमाला जायचं म्हणून ते छानपैकी वरती असे काढून ठेवले आणि आता घालून निघावं म्हटलं. म्हणून सगळे दागिने काढले, बघायला गेले की काढून घालावे तर काय दागिने गायब.
गायब.
माहिती मला कुणी घेतले ते. आता बोलतेस तिला जरा. अगं अगं सुनबाई,
काय म्हणते सासूबाई?
अगं, मी आता इथे दागिने काढून ठेवले होते सगळे माझ्या ट्रंकेचे. ट्रंकेतले दागिने काय ग केले, काय ग केले?
भावाच्या लग्नात माहेरी दिले, माहेरी दिले.
वाटलंच मला तरी. माहेरी दिले का?
हो.
पाहिलं का सून कशी? पण मी पण कोण आहे? सासू. कोण आहे मी? सासू. बघाच आता काय करते ते.
भावाच्या लग्नात
जुने परंपरेचे जे दागिने माझ्याकडे होते ते अगोदरच मी माझ्या माहेरी दिले.
भाऊजाईला घालायला दिले.
आणि एक घरात जे दागिने ठेवले होते ते कशाचे होते? 1 ग्रॅमचे दागिने होते, ते तिच्या तिने माहेरी दिले. बघाच आता कसा कांगावा करते माझी सून चोटी,
सासू भामटी,
सून चोटी, सून चोटी.
भामटी, सासू भामटी.
अहो, पण काही जरी झालं तर ही माझी सून ना. आधुनिक काळातल्या सासू सुना जरी अशा भांडत नसल्या तरी एकोप्याने आणि प्रेमाने राहतात आणि आपल्या संसाराची नाव दोघी जणी मैत्रिणी मैत्रिणी सारख्या पुढे नेत राहतात. हाच संदेश आम्हाला इथे द्यायचा आहे. या गावचा त्या गावचा, या गावचा त्या गावचा, सोनार नाही आला नथ नाही मला, सोनार नाही आला नथ नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा. ह्या गावचा त्या गावचा, ह्या गावचा त्या गावचा, शिंपी नाही आला चोळी नाही मला, शिंपी नाही आला चोळी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा. ह्या गावचा त्या गावचा, ह्या गावचा त्या गावचा, कासार नाही आला बांगडा नाही मला, कासार नाही आला बांगडा नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा. ह्या गावचा त्या गावचा, ह्या गावचा त्या गावचा, माळी नाही आला गजरा नाही मला, माळी नाही आला गजरा नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, नाच ग घुमा. पिंगा पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलिवलं रात जागवली पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलिवलं रात जागवली पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
एक माझा घराज बिंडा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा,
एक माझी ग आहे हुंडा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, लेक माझा ग आहे इंजिनियर, पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
लेक माझी ग आहे डॉक्टर, पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
माझा ग आहे सीए ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. लेक माझी ग आहे सीएस पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
सगळे प्रकार आपल्याला माहिती आहे. केळीचं पान असेल, विड्याचं पान असेल, आंब्याचं पान असेल, पण आमच्याकडे मात्र आटुश पान आहे बरं का. आटुश पानामध्ये काय काय दागदागिने आपल्या आपण जवळच्या नातेवाईकांना देणार आहोत ते आपल्याला बघायचंय. पुढे जा. दादा, अजून एक नंबर.
अटुष्य बांधाई अटुष्य,
असं हे दागदागिन्यांचं महत्व आपल्याला ह्या गाण्यातून आपण आता पाहिलेलं आहे. दे घुमू दे रामा पावा वाजू दे, घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे, आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी लाजू दे. आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी लाजू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव रमू दे. गडद घागर भरतिया, मागन मोर झुकतिया. गडद घागर भरतिया, मागन मोर झुकतिया. फु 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 फु. आमची ही घागर मात्र आता दुथडी भरून वाहू दे आणि सुजलाम सुफलाम ही आमची भूमी होऊ दे, हेच मागणं आमच्या ह्या मैत्रिणींनी मागवलेलं आहे. आमच्या ह्या खेळातली राणी ना खूप रुसली आहे बरं का. माहिती नाही तिला काय झालंय, पण ती राणी खूप रुसलेली आहे आणि त्या राणीला मनवण्यासाठी सगळेजण जातात. बघू तरी ती राणीचं काय म्हणणं आहे ते. यादवराया राणी रुसून बसली कैसी, यादवराया राणी रुसून बसली कैसी, सासुरवासी नसून घरासी येईना कैसी, सासुरवासी नसून घरासी येईना कैसी. जाऊ गेली समजावयाला, जाऊ गेली समजावयाला, चल चल बहिणी आपुल्या घराला, चल चल बहिणी आपुल्या घराला. यादवराया राणी रुसून बसली कैसी, यादवराया राणी रुसून बसली कैसी. नणंद गेली समजावयाला, नणंद गेली समजावयाला, समजून सांगेन मी दादाला, समजून सांगेन मी दादाला. यादवराया राणी रुसून बसली कैसी, सासुरवासी नसून घरासी येईना कैसी. सासू गेली समजावयाला, सासू गेली समजावयाला,
रास्ता बना हुआ है। हाँ, वो रास्ते से सीधा आगे जाना, सीधा जाने का, ऐसा यू टाइप का है, आगे जाना, इस तरह की दुकान है।
अर्धा संसार देते तुझला, अर्धा संसार नको समजला, मी नाही
प्रेस वाले, प्रेस वाले, हाँ, प्रेस वाले। वही सीधा, वही जो रास्ता है, उसी से ऐसा जाने का, यू टर्न पे आता है।
रुसून बसली कैसी, सासुरवासी नसून घरासी
नहीं, एंड तो नहीं जाना, एंड तो जाना, टर्न है ना।
पती गेले समजावयाला, पती गेले समजावयाला, पती गेले समजावयाला.
हाँ,
चल चल राणी आपुल्या घराला, चल राणी आपल्या घराला, नेतो तुझला अमेरिकेला, नेतो तुझला अमेरिकेला.
मी नाही यायची अमेरिकेला, मी नाही यायची अमेरिकेला, आपुले घरकुल प्रिय हो मजला, आपुले घरकुल प्रिय हो मजला.
यादवराया राणी रुसून बसली कैसी, सासुरवासी वासी येईना कैसी. यादवराया
वा वा.
कैसी.
कार्यामध्ये कार्यरत आहे. ओंजळ ग्रुपतर्फे विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. त्यामध्ये मंगळागौर, डोहाळ जेवण, बारसं, रामाचे नवरात्र, देवीचे नवरात्र, एकसष्टी पासष्टी, सहस्रचंद्रदर्शन अशा विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन ओंजळ ग्रुपतर्फे केलं जातं. आज आचार्य परिवाराने आम्हाला जी इथे कला सादर करण्याची संधी दिली त्याबद्दल आचार्य परिवाराची मी मनपूर्वक ओंजळ ग्रुपतर्फे आभारी आहे. आणि आम्हाला कार्यक्रमास येण्यासाठी जो विलंब झाला त्याबद्दल मी दिलगिरी देखील.